नमस्कार. पालघर आणि मुंबईतील पाऊस. मुंबईसह रात्रीपासून पालघर आणि मुंबईच्या परिसरात मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय झालाय. पालघर जिल्ह्यातील बहुतांश भागात पाऊस सुरू आहे. मुंबईच्या आसपास आणि ठाण्याच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी सध्या सक्रिय आहेत. रत्नागिरीमधील गुहागर आणि दापोली परिसरात पावसाच्या सरी चालू आहेत. तसेच खेड आणि चिपळूणमध्येही हलका पाऊस पडत आहे. साताऱ्याला पाटणच्या काही भागामध्ये हलक्या पावसाच्या सरी दिसत आहेत. नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या पश्चिम पट्ट्यांमध्ये काही अंशी ढगाळ वातावरण आहे. विशेष मोठ्या पावसाचे ढग नाहीत, परंतु पालघर आणि ठाण्याच्या आसपासच्या भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत. रायगड, अलिबाग आणि उरणच्या आसपास पावसाचे ढग दाटले. पुढील 24 तासात पालघरमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्यापर्यंत मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिक पूर्व, धुळे, नंदुरबार, नगरचा पूर्व भाग, सोलापूर, उत्तर धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार मेघगर्जनेसह पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.